एक बांधव आपल्या सोबत खरं तर मत व्यक्त करत आहे मराठा आरक्षणावरती. मनोजदादा जरांगे पाटील हे आज खरं तर मुंबईकडे रवाना होत आहेत. मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळावे यासाठी रवाना होत आहेत. दादा, काय भावना आहे तुझ्या?
आरक्षण भेटलं पाहिजे मराठा समाजाला. आम्हाला नोकरी मिळाली पाहिजे. आम्हाला आरक्षणाची गरज आहे, तात्काळ गरज आहे. आणि आम्हाला का ओबीसी गेलं म्हणजे आम्हाला फी कमी भेटन, आम्हाला खर्च ते कमी भेटन.
कितवीला आहे दादा तू?
मी यंदा 12वीला आहे.
नक्कीच. आणि आता तुला काय करायचं आहे पुढे?
आम्हाला पुढं पोलीस भरती म्हणा, आमचे पोलीस भरती करायची आहे. आम्हाला बराच फरक पडेल आम्हाला पोलीस भरती करताना. नोकरी आम्ही 100% लागू शकतो आरक्षण भेटलं आम्हाला.
नक्कीच. अजून तुला काय याच्यावरती काय बोलता येते?
आरक्षण भेटलंच पाहिजे. आता आम्ही मुंबईला जाणार आहे बघा, मग आम्ही आरक्षण नक्कीच भेटणार आम्हाला.
नक्कीच या बांधवांच्या भावना आहेत की आरक्षण भेटणारच आहे, आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही माघार नाहीत. आणि जे खरं तर ओबीसी मधून कटऑफ लागतो तो कमी लागतो, मात्र ओपन मधून जास्त लागतो, यासाठी ओबीसी मधून आरक्षण हवंय. नक्कीच आपण पहा आपल्या हक्काचा कट्टा, प्रत्येक अपडेट आपल्यावरती चॅनलवरती भेटत राहील. धन्यवाद.